हो, सगळ्यांना सगळं देणार. पोलिसांची विनंती आहे की एका बाजूला थांबूया आपण, म्हणजे पोलिसांची गैरसोय नको. एका बाजूला यायचं. मी तुम्हाला कमिट करते, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला सगळे शॉर्ट्स देते, फक्त बाकीच्या मतदारांना पोलिसांचं ऐकून तुम्ही सांगाल तसं आम्ही करू. तुम्ही आम्हाला सांगा.
साहेबांना बोलू थोडं पुढे व्हायला. हो साहेब, थोडं पुढे.
नाही हो साहेब, आता बस ना, आता गेटच्या आतमध्ये नाही जाता येत.
हा कोण आहे पांढरा शर्टवाला? दादा पाठी हो दादा.
ये दादा.
पांढरा शर्ट आहे दादा, थोडं पाठी आहे ना.
ये ना साहेब.
अहो ते सेक्टर इन्चार्ज आहे तिथले, त्यांनाच बाजूला.
Sir request.
असं वाटतं काही लोक मागे राहतील असं वाटतं, काही लोक समोर आले.
किरण सर.
हा बोल ना, बोल. त्या खिडकीत जायचं का?
जाऊ दे.
दादा मागे. दादा मागे. हो सर, पोलीस या ना.
सर मागे
ए, जावा जावा जावा. अहो झूम करू बघा, किरण सर, किरण सर हाईट खाली घ्या. किरण सर हाईट खाली घ्या ना.
अरे चेहरा दिसणार नाही रे.
अरे मोबाईल, अरे तुषार खाली घे ना.
अरे मी कसं घेऊ? मला
घे मग.
अहो सर, मला पण येत नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीने करताय तसं मलाही होत नाहीये हो.
तुम्ही या.
रोहित दादा.
दादा दादा परत जा.
दादा दा हात.
अरे काय माझा शॉट गेला तुषार.
अहो कसं मला तुमचे ते कॉलेजचं येते
आमचे सगळे पोलिंग बूथ निष्ठावंत यंग कार्यकर्ते आहेत ते सगळे मोठे.
दादा बाहेर बाहेर.
आणि
दादा बाहेर, दादा बाहेर.
मोठे झालेले लोक आहेत ते सगळे अजितदादांबरोबर आहेत. आमचा आणि पवार साहेबांचा किल्ला.
दादा बाहेर थोडंसं लाईट मध्ये.
इथे उभं राहा, कॅमेरा इकडे दाखवतो.
वा पैशाचा उतमा BARAMATI लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा मित्रमंडळाकडनं मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही जर बघितलं, भोरला जी गाडी फोडण्यात आली ज्याच्यामध्ये पैसा होता, मावळचे आमदार आणि नेते यांचे नातेवाईक आणि कार्यकर्ते त्या गाडीमध्ये पैसे घेऊन होते.
खाली टेकवा, मोबाईल खाली घ्या, व्यवस्थित स्टेबल ठेवा.
ईडी आणि CBIने ज्या कारखान्यांवर कारवाई केल्या, जे अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात, त्याचे कर्मचारी सुद्धा फिरत होते. तसंच इंदापूरमध्ये, बारामतीमध्ये तर मोठ्या प्रमाणात उन्माद, म्हणजे काही ठिकाणी 2500 रुपये पर वोट, 3000 रुपये पर वोट, 4000 रुपये, 5000 मध्ये जात बघून, धर्म बघून, गरीब आहे का श्रीमंत बघून अशा पद्धतीने पैसा तिथं वाटला गेला. PDCC bank गरीबाला 5 वाजता बंद होते, पण पैसे वाटण्यासाठी रात्री 1-1 2-2 पर्यंत चालू राहते. म्हणजे PDCC बँकेचा वापर केला, त्यानंतर कर्मचाऱ्यांचा वापर केला, पोलिसांचा वापर केला. आता Z security आणि Y security म्हणजे गाडीत पैसा, पोलिसांच्या गाडीत पैसा नेण्यासाठी वापरायचा होता का काय, असं कुठेतरी म्हणावं लागेल. पण अनेक ठिकाणी लोकांनी पैसे नाकारले. आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, म्हणजे जनशक्ती साहेबांच्या ताईंच्या बाजूली आणि धनशक्ती म्हणजे अजितदादांच्या बाजूली. बघू विजय कोणाचा होता, पण आम्हाला विश्वास आहे जनशक्तीचा होईल.
दादा, शेवटचा प्रश्न, तिथे पोलीस
ही पैसे वाटायची वेळ का आली असे तुम्हाला वाटते? ज्या पद्धतीने पैसे वाटले गेले किंवा बँक रात्रीची ओपन करावी लागली, ही का वेळ आले?
तुम्ही जे व्हिडिओ ट्विट केलं ते सगळे दृश्य भयंकर आहे.
जेव्हा लोकांना माहीत आहे की 2014पर्यंत सत्ता ही पवार साहेबांमुळे आली आणि सत्ता आल्यामुळे अजितदादांना मंत्रिपद मिळालं आणि मग त्यांनी विकास केला. 2019ला तर अजितदादांचा तसा काही पराक्रम नसताना सुद्धा त्याच्यामध्ये सत्ता साहेबांनी आणली, पद दादांना मिळालं आणि निधी दादांनी आणला. त्यामुळे तुम्ही काय केलं स्वतःच्या हिमतीवर हे जर दादांना तिथं सांगता येत नसेल तर लोकं कशी पटणार? साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं, त्यामुळे लोकं कुठंतरी एक तर विकास साहेबांनी केला हे लोकांना माहिती आहे आणि काही प्रमाणात लोकं भावनिकसुद्धा आहेत.
दादा, या प्रकरणाची काही चौकशी होणार आहे का? तुम्ही काही माहिती घेतलीत का? कारण की त्या व्हिडिओमध्ये दोन पोलीस देखील त्या ठिकाणी दिसत आहेत. पोलिसांचं लक्ष या संपूर्ण घटनेवर आहे का? ते कारवाई करतायत का?
काही काही ठिकाणी तर इंदापूरला लोकं आणि बारामतीसुद्धा लोकं पोलिसांना सांगत होते तिथं पैसे वाटतात, पोलीस फक्त हसत होते. दुर्दैव असं आहे. आणि त्यामुळे काही लोकांनी आता ते खरं खोटं बघावं लागेल, पण पोलिसांच्या गाड्या नाही तर पोलिसांच्या यंत्रणासुद्धा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे वापरलं गेलं आहे. त्यामुळे शहरी भागामध्ये पण म्हणजे जसं की खडकवासला असेल नाहीतर हवेली असेल तिथंसुद्धा पैसा वाटला गेला. आणि बारामतीमध्ये तुम्ही आता लोकांना विचारा, तुम्ही तिथे बारामतीमध्ये सहसा कधी पैसा वाटला जात नव्हता, तोही पैसा तिथं वाटला जात होता असं कुठेतरी आपल्या सगळ्यांना दिसतंय.
दादा, गिरीश महाजन, खरं तर पवारसाहेबांची तब्येत 2-3 दिवस झालं खराब आहे, तुम्ही अपडेट दिली होती. गिरीश महाजनांनी टीका अशी केली आहे की निवडणूक आले की पावसात भिजायचं, रडायचं, तब्येत खराब करून घ्यायची, पण आता जनता तुम्हाला बळी नाही पडणार.
आता गिरीश महाजनांनी जे सांगितले ते झालंय का? आणि गिरीश महाजनांना समजा जर अहंकार असेल, त्यांना एक वेगळ्या लेवलवरती असतील, त्यांना माणुसकीचं आणि साहेबांनी केलेल्या कार्याचं काहीच पडलं नसेल, तर मग कदाचित ते तसं बोलत असेल. आणि त्यांचा जो रोग आहे, जो व्हायरस आहे, तो अजितदादांना लागला अहंकाराचा, मीपणाचा, तोच इतर नेत्यांना आहे. त्यामुळे गिरीश महाजनांनी जे काही सांगितलेलं आहे ते लोकच खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेला भाजपला नाकारून तिथं मतदान करतील असं वाटतं. आणि पैशाचा अहंकार आणि सत्तेचा अहंकार हा भाजपचा आणि गिरीश महाजनपासून सर्व नेत्यांचा मोडून काढतील.
रोहितजी, अजित पवारांच्या प्रत्येक भाषणांमध्ये एक अशी टीका केली जाते की मी ज्या वेळेला राजकारणात प्रवेश केला होता त्यावेळेला यांचा जन्म झाला होता, 7 तारखेनंतर मी या सगळ्यांकडे बघतो, कसं बघता या याच्याकडे?
अजितदादांना एवढंच सांगा की जेव्हा तुम्ही राजकारणात यायचा विचार करत होता तेव्हा काही प्रमाणात माझे आजोबा आप्पासाहेब पवार यांनासुद्धा लोकसभेला उभा राहण्याची इच्छा होती. मग त्याच्यात माझ्या आजोबांमध्ये आणि पवारसाहेबांमध्ये चर्चा झाली. साहेबांचं म्हणजे पवारसाहेबांचं मत आलं, एक युवा आणि अजित पवारांना आपण कुठेतरी संधी देऊया. माझ्या आजोबांनी तिथं मोठं मन दाखवलं, माघार घेतली. अजितदादांचा प्रचार हा माझ्या आजोबांनी सुद्धा केलेला आहे. त्यामुळे ते काय बोलतात, माझा जन्म झाला होता का नव्हता, मला एवढंच सांगायचं आहे, माझ्या 6 वर्षाच्या मुलाला, 10 वर्षाच्या मुलीला आणि मी बच्चा असलो तरी मला ज्या गोष्टी कळतात त्या 65 वर्षाला अजितदादांना कळत नाहीत का? की वडीलधारे काय असतात, संबंध काय असतात, नाती काय असतात. स्वार्थासाठी स्वतःचं साम्राज्य टिकवण्यासाठी तुम्ही वडीलधाऱ्या साहेबांना सोडून जाता तर सामान्य पब्लिक काय? त्यामुळे स्वार्थापोटी सामान्य पब्लिकचं काही पडलं नाही आणि हे लोकांना माहिती आहे, म्हणून तर लोकं अजितदादांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या विरोधात आहे. आणि अजितदादांचा पक्ष हा कुठेतरी 0 खासदार त्यांचे निवडून येतील. त्यामुळे वस्तारा असू द्या नाही तर काही असू द्या, त्यांनी तयार ठेवावं 4 तारखेला.
ठीक आहे.
A1 graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.